शेतकरी मित्रांनो नमस्कार. जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. सध्या किती क्युसेकने जायकवाडी धरणामध्ये आवक ही पाण्याची जमा होत आहे, तसेच जायकवाडी धरण हे संपूर्ण किती भरलेले आहेत, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज 11 जुलै 2025 आज आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात येणारी जी आवक होती ती आता कमी झाल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण जायकवाडी धरणाचा एकूण सध्या पाणीसाठा हा 80.45 TMC एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 54.39 TMC एवढा झालेला आहे. मागील 24 तासात जायकवाडी धरणात 2 TMC पाणीसाठा जमा झालेला आहे. तर सध्या जायकवाडी धरणात 25,257 क्युसेकने आवक ही जमा होत असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.